नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या चॅनलवरून मी आपल्यासोबत बोलत आहे. या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या आणि लाईक करा. आपला आभारी आहेच. मित्रांनो, दर रविवारी मी माझ्या असंग्रहित कथा घेऊन आपल्यासमोर त्यापैकी एका कथेचे कथन करत असतो. आज मी जी कथा निवडली आहे ती आहे पोळ्याची आग. पोळ्याची आग ही कथा साप्ताहिक कृषी साधन नाशिक या साप्ताहिकात 6 ते 9 जून 1976च्या अंकात प्रकाशित झालेली होती. साल लक्षात घ्या, 1976, म्हणजे आज ही कथा प्रकाशित होऊन बरोबर 48 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि कथेच्या मतितार्थातील जी आग आहे ती अजूनही तशीच आहे. अजूनही काही गावातून ही पोळ्याची आग दरवर्षी धुमसतच असते. त्यातलंच असं हे एक गाव. मी कथेला सुरुवात करतो. आज पोळ्याचा दिवस. परंपरेनं बैलांच्या डोक्यावर गुलाल टाकून त्यांच्या अंगावर अक्षदा उधळून मंगलाष्टक म्हणून तोरणाखाली त्यांची लग्न लावण्याचा दिवस. पण या गावात बऱ्याचदा असं झालेलं आहे की बैलावर गुलाल उधळण्याआधीच माणसं एकमेकांची डोकी लाल करतात आणि मग पोळाच उधळला जातो. आज कोंडीला माळावरच्या पोळ्यासाठी जाता आलं नाही, तसं 5 वर्षे तो जात नाही. त्या गोष्टीची त्याला जेव्हा आठवण येते तेव्हा त्याच्या अंगावर आत्ताही सरसरून काटा येतो.
त्यावेळेस त्यानं एका झटक्यात मांदाराच्या शिरप्याचा हात खांद्यापासून तोडून टाकला होता. त्याच्या दुसऱ्या वर्षी तो आपला बैल घेऊन माळावर निघाला. पोळ्याच्या दिवशी खांद्यावर धार लावलेली फरशी कुऱ्हाड होती. त्याची बायको कोंडी म्हणाली, ही जरा सांभाळून जाय बरं, कोणाला काही म्हणू नका, चालले तसे वापस या. तिचा जीव गलबलला होता. तो म्हणाला, काय होते पाहून घेऊन, खांद्यावर फरशी आहे. फरशीच्या भरोशावर कोंडी निघाला. पण त्या दिवशीच्या पोळ्यात काहीही घडलं नाही. प्रथेप्रमाणे जसा पोळा व्हायला पाहिजे अगदी तसाच झाला. पोळा फुटला. मारुतीला वेढा मारून त्याचा बैल मारुतीच्या पुढं आला आणि खसकन बैल उभा राहिला. त्यानं समोर पाहिलं, मांदाराचा शिरप्या होता. एक तर हात त्याचा तुटला होता, पण दुसऱ्या धड हातानं त्यानं बैलाची येसन धरली होती आणि त्याच्यामुळं बैल जागीच थांबला होता. दोघांची नजरानजर झाली आणि आता काहीतरी होणार असा कोंडीला वाटलं. 2 मिनिटात तशीच गेली, झालं काहीच नाही. शेरप्यानं बैलाची येसन सोडली आणि कोंडीनं आपला बैल घराकडं आणला. कोंडी घरी आला. बायकोला म्हणाला, बरं झालं आज तू खूप बळकट भरलं. आणि काय काय घडलं ते त्यानं बायकोला सांगितलं. चार घरी बैल फिरून अंधार पडायला आल्यावर त्यानं बैल कोठ्यात बांधायसाठी कोठ्यासमोर आणला. कोठा उघडला. कोठ्यात आधीच एक बैल बांधलेला होता. बैल त्यानं आत घेतला.
आणि बैलाच्या खुट्यापर्यंत बैल नेला. तेवढ्यात काहीतरी खुसखुस खुसखुस असं वाजलं. तो सावधान झाला. काय त्याला कळलं नाही. दोघं आडदांड त्याच्या भोवती उभे राहिले. तिसऱ्यानं त्याचं तोंड दाबलं आणि एका क्षणात क्षणात त्याचा डावा पाय टोंगळ्यापासून वेगळा झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला कोंडी रात्री उशिरा बायकोनं पाहिला, उचलून आणला. तेव्हापासून तो कधीच घराच्या बाहेर पडू शकला नाही. दर पोळ्याला त्याला या गोष्टीची आठवण येते. आजही तशीच आली. काय चालू असेल माळावर? पाटील आणि मानदार यांच्यामध्ये पुन्हा काही आग भडकली? माणसांची डोकी लाल झाली की काहीच झालं नसेल? विचारच करत बसला होता तो. तेवढ्यात त्याची बायको कोंडी धावत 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 आली आणि म्हणली, अहो घरात हा का? आता हा कुठे जाणार आहे? लंगडा माणूस, जायचं असलं तरी त्याला कुंबड्या घेऊन जावं लागते. हो काय म्हणतं, काऊन आली पळत पळत? अव गजब झाला, आग लागली आग. कोंडीला वाटलं माळावर आग लागली. माणसाची कदाचित मुंडकीही उडवली गेली असतील, कारण ही आग भयानक असते, पोळ्याची आग. त्यानं म्हटलं, कुठं? माळावर का? हो माळावर नाही, मानदाराच्या घराला आग लागली. काय बोलायली? अहो खोटं नाही सांगायली मी, मानदाराच्या घराला आग लागली. त्याची सून, त्याच्या पोरी आणि त्याची बायको माडीवर अटकल्या आणि गावात कोणीच नाही त्याले वाचवायले. गावात फक्त तुम्ही एकटे आण तुम्ही असे घरात लंगडे. बाहेरून आणखी 2-3 बाया तिथं आल्या, म्हणल्या, माय तो नवरा लंगडा असला तरी आता त्याले कहाड बाहेर घ्या हो कोंडी भाऊजी, कुबड्या घ्या आणि जा माळावर माणसांना बोलवून, नाही तर मानदाराच्या त्या बायका जळून खाक होतात.
कोंडीच्या गांभीर्य लक्षात आलं. तो उठला, कुबड्या घेतल्या आणि झपाझप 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 माळाकडे निघाला. माळ चढायला लागला तेव्हा त्यानं पाठीमागं कलून पाहिलं, खरंच मानदाराचं घर आगीनं गिळलं होतं. आणि इकडे मोठा गदारोळ सुरू झाला होता. हाणामाऱ्यासाठी काठ्या उभारल्या जात होत्या. तेव्हाच वेगात वेगात कोंडी जवळ गेला आणि त्यानं पाटलाच्या नावानं आरोळी ठोकली, पाटील. माणसाचा गदारोळ चिरत त्याचा आवाज पाटलाच्या कानावर गेला. पाटील थांबले. थांब अरे. गदारोळही थांबला. कोंडी पुढे गेला. काय रे, काऊन हाक मारली? पाटील, गजब झालं. काय झालं? गावात आग लागली. कुठं आग लागली? मानदाराच्या घराला लागली पाटील. अरे मग जाऊ दे ना, बरं झालं ना, सुट्ट वाचून खोकला गेला. नाही पाटील, त्याच्या घरातल्या बाया सगळ्या माडीवर आहेत. असू दे ना, तू का टकरू दुखायला, मग चालू दे. पाटील नाही, पाटील विचार करा, मानदाराच्या घराले लागूनच तुमचं बी घर आहे. मानदाराचं घर पेटल्यावर तुमचं घर वाचणार नाही. आग हे मानदाराचं आणि हे पाटलाचं हे पाहत नाही. पाटलाच्या डोळ्यात उजेड पडला आणि पाटील म्हणाले, अरे पळा पळा पळा, गावाकडे पळा, आग विझवा, जा जा. ही गोष्ट मानदाराच्याही माणसांनी ऐकली, मानदाराला सांगितलेली, मानदाराचीही माणसं पळायला लागले. तोपर्यंत बायका गप्प बसल्या नाहीत. तिथं जमा झालेल्या बायकांना कोंडीनच म्हटलं की अगं पाहता काय, कव्हा त्याची नेमकीच जन्माला आलेली नात सोडून बाकीच्या बायका माडीवरच होत्या. त्या पाटलाच्या माडीतून त्या बायांनी बाहेर काढल्या. पण मांदारची सून कुठे आहे? मानदाराच्या बायकोनं सांगितलं की ती अजून खालच्याच घरात आहे. लेकराजवळून ती हले ना, लेकरू सोडून मी येत नाही म्हणे. आणि मग पुन्हा बायका फार हिंमत करून त्या पुढं सरसावल्या. तेवढ्यात माळावरून सगळे धावत आले. पाटील आले, मानदार आले. पाटील आणि मानदारांना पाहून बाकीच्या बाया म्हणल्या, तुमच्या घरातल्या सगळ्या बाया सुटल्या मानदार, पण तुमची सून आणि तुमची नात अजूनही घरात आहेत. काय घरात आहेत? हो, खालच्या घरात आहे. आणि ते ऐकल्याबरोबर पाटील म्हणले, थांबा, कोणी येऊ नका, मी जातो. आणि पाटील सपाट्याने निघाले. पण पाटील पुढे निघतात हे पाहून तेवढेच चपळाईनं मानदाराही पुढे, दोघे आत शिरले. पाहता पाहता आगीत गायब झाले. बराच वेळ काय होणार, ते दोघं मायले कारण हे दोघं असे चौघ जण आगीत राख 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 होऊन जाणार. पण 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 सगळ्याच्या वरी देव असते, तो पाहत असते. या चौघातलं कोणीतरी भाग्यवाला असन, त्यानं बाकीच्याचं ऐकलं आणि पाहता पाहता सगळ्यात पुढं पाटील आले. त्याच्या हातात एका चादरात गुंडाळलेलं लेकरू होतं. पाठीमागून मानदाराची सूनही आली. पाटील, मानदार, मानदाराची सून आगीच्या झटक्यात जागोजाग जळून त्याचे अंग काळे भोर पडले होते. अंगावरचे कपडे पण पेटलेले होते. माणसाने ते इजवले. दृश्य पाहून सगळा माझा थोडा अडथळाही आला का कळलं नाही. बहुतेक रेंज इथं राहत नसावी. मी माझ्या सासरवाडीमध्ये आलेलो आहे हिंगोलीला, आणि तिथे घरात मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण कॉमेंट करा, लाईक द्या, सबस्क्राईब करा आणि मग मी पुढच्या रविवारी पुन्हा एकदा आपणासमोर नवी कथा घेऊन हजर होतो. तोपर्यंत नमस्कार.